महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व ठाणे महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण विभागामार्फत संपूर्ण ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात सिंगल यूज प्लॅस्टिक बंदीबाबत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये तीनशे एकोणसत्तर आस्थापनांना भेटी देऊन एकशे एकोणचाळीस पूर्णांक छप्पन्न किलो सिंगल यूज प्लॅस्टिक जप्त करण्यात आलं असून यापोटी एकूण पंच्याण्णव हजार शंभर रुपये इतका दंड वसूल करण्यात आला आहे. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील दिवा प्रभाग समिती अंतर्गत सतरा आस्थापनांना भेटी देऊन तेवीस किलो सिंगल यूज प्लॅस्टिक जप्त करून चार हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. तर कळवा विभागातून अठरा हजारांचा दंड, उथळसर प्रभाग समिती अंतर्गत सात हजारांचा दंड, तसेच नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत आठ हजार पाचशे रुपये इतका दंड वसूल करण्यात आला आहे. तर वागळे इस्टेट प्रभाग समिती अंतर्गत एकोणपन्नास आस्थापनांना भेटी देऊन साडेसहा हजाराहून अधिकचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मणपुरी, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे ओम सत्यशिव परळकर, पंकज साळवे, सुनील जगताप, संजय साळवी, अमित मोते, स्वच्छता निरीक्षक अजय जगताप यांनी केले. सिंगल यूज प्लॅस्टिक बंदीबाबतची कारवाई नियमितपणे शहरात सुरू राहणार असून नागरिकांनी सिंगल यूज प्लॅस्टिकचा वापर टाळावा असं आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.